भक्तांनो, सव्वीस डिसेंबर मंगळवार बघा अत्यंत महत्त्वाचा दिवस, कारण या दिवशी आहे दत्त जयंती. खरं तर दत्त जयंतीचा जो दिवस आहे या दिवशी आपण दिवसभर दत्त महाराजांची सेवा, उपासना, आराधना, प्रार्थना करत असतो. बघा, दत्त जयंतीच्या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वी तलावर नेहमीपेक्षा हजार पटीने कार्यरत असते. या दिवशी दत्तांची मनोभावे जर तुम्ही उपासना, सेवा केली तर या दत्ततत्वाचा जास्तीत जास्त लाभ हा आपल्याला मिळत असतो. दत्त जयंतीच्या दिवशी साक्षात हे दत्त महाराज पृथ्वी तलावरती वास करत असतात. त्यामुळे या दिवशी तुम्ही जेवढ्या जास्त सेवा कराल त्याचा लाभ किंवा त्याचं जे फळही तुम्हाला तेवढ्याच पटीने मिळत असतं. दत्त जयंतीचे बरेचसे उपाय आणि बऱ्याचशा सेवा मी तुम्हाला मागील काही व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या दत्त जयंतीचा एक अत्यंत महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. जर तुमच्या आयुष्यात खूप दारिद्र्य असेल, संकटे खूप जास्त असतील, मार्ग सापडत नसेल, अडचणी खूप वाढलेल्या असतील, प्रत्येक गोष्टीत तुम्हाला सतत अपयश येत असेल, तर दत्त जयंतीच्या दिवशी तुम्हाला कुत्र्याला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे, जी वस्तू खाऊ घातल्याने तुमचं भाग्य जे आहे ते भाग्य बदलायला लागेल, तुमचं दुर्भाग्य बदलायला लागेल, तुमचं नशीब तुम्हाला साथ देईल. घरामध्ये असलेलं जे दारिद्र्य किंवा तुमच्या जीवनात असलेलं जे दारिद्र्य आहे ते दारिद्र्य कुठेतरी संपत जाईल, अडचणी कुठेतरी कमी व्हायला लागतील, घरात एक सकारात्मकता येईल, घरामध्ये प्रत्येक गोष्टीत प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला यशाची प्राप्ती होईल. बघा, दत्त जयंतीच्या दिवशी कुत्र्यांचं जे महत्व आहे ते खूप जास्त आहे. खरं तर तुम्ही दत्त महाराजांचा फोटो बघत असाल किंवा मी त्यांची मूर्ती बघितली असेल तर त्याच्या मागे एक औदुंबराचा वृक्ष म्हणजे औदुंबराचं झाड असतं, बाजूला चार कुत्री तर एक बाजूला गाय असते. बघा, हे चार कुत्री म्हणजे चार वेद आहेत ज्यांना आपण भैरव देखील म्हणतो. तर याच वेदांची किंवा याच भैरवांची आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी मनोभावे सेवा करायची आहे, उपासना करायची आहे आणि त्यांना ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. मग आता काय करायचं तर दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी किंवा सायंकाळी कुठल्याही वेळी केली तरीही चालेल. आपल्याला दत्त जयंतीची पूजा मांडणी करायची आहे. एक चौरंग मांडायचा किंवा पाट मांडणं, त्याच्यावरती एक स्वच्छ कापड तुम्हाला टाकायचं आहे, त्याच्यावरती दत्त महाराजांची मूर्ती ठेवायची आहे, बाजूला तुम्हाला गणपती बाप्पांची एक मूर्ती ठेवून द्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक दिवा लावायचा आहे, बाजूला उदबत्ती प्रज्वलित करायची आहे. सगळ्यात आधी गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो असेल, फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्या, मूर्ती जर असेल तर मग त्याला अभिषेक घालून घ्या. त्यानंतर दत्त महाराजांची मूर्ती असेल तर पुन्हा तुम्हाला अभिषेक घालायचा आहे आणि जर फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. ठीक आहे. यानंतर तुम्हाला अग-, जो दिवा तुम्ही तिथे लावलेला आहे दिव्याला हळद कुंकू अर्पण करायचा आहे, अगरबत्ती ओवाळायची आहे. हे सगळं तुमचं करून झालं की त्यानंतर तुम्हाला दत्त दत्त महाराजांचा जो मंत्र तुम्हाला असेल, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र किंवा ओम ओम दत्तात्रेय नमः, ओम दत्तात्रेय नमः, ओम दत्तात्रेय नमः, ओम दत्तात्रेय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुमची इच्छित जी मनोकामना आहे ती मनोकामना तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं, तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये असलेले जे गव्हाचं पीठ असतं, बघा जे चपातीचं पीठ असतं, तर हे चपातीचं पीठ तुम्हाला मळायचं आहे. याच्यामध्ये हळद किंवा याच्यामध्ये मीठ असं काहीच टाकायचं नाही. याच्यामध्ये तुम्हाला थोडासा गूळ किसून टाकायचा आहे किंवा मग थोडंसं तुम्ही साखर घातली तरीही चालेल. ठीक आहे. ही जी चपाती किंवा ही जी पोळी आहे ती गोळाची पोळी आपल्याला बनवायची आहे. पोळी <coughs> हे पीठ मळून त्याची पोळी बनवायची आहे. त्यानंतर एक तवा ठेवायचा आहे. तव्यावरती ही जी पोळी आहे ती उलटापलट करायची आहे. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं की या पोळीला आपल्याला तूप लावायचं आहे. या दिवशी तुपाच्या पोळीचं जे महत्व आहे ते विशेष आहे. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला थोडंसं तूप लावायचं आहे. त्यानंतर ही जी पोळी तयार होईल ही एखाद्या केळीच्या पानावरती किंवा एखाद्या प्लेटमध्ये घ्यायची आहे आणि ती सगळ्यात आधी दत्त महाराजांची जिथे तुम्ही पूजा मांडलेली आहे किंवा देवघरामध्ये जिथे दत्त महाराजांची मूर्ती आहे तर त्या समोर तुम्हाला ठेवून द्यायची आहे. हा नैवेद्य जो आहे तो दत्त महाराजांना तुम्हाला सगळ्यात आधी अर्पण करायचा आहे. यावरती थोडं हळद कुंकू दुर्वा अक्षर अर्पण करायचे आहेत. दत्त महाराजांना विनवणी करायची आहे. तुमची इच्छित जी इच्छा आहे ती तिथे व्यक्त करायची आहे. तुम्हाला मनोभावे सांगायचं आहे की मी मनापासून आज हा नैवेद्य बनवलेला आहे, माझी ही ही इच्छा आहे, माझी ही इच्छा पूर्ण करा. मी आणलेला किंवा मी बनवलेला जो नैवेद्य आहे तो ग्रहण करा असं मनापासून तुम्हाला तिथे म्हणायचं आहे. आणि त्यानंतर हा नैवेद्य घेऊन तुम्हाला घराच्या बाहेर बाजूला जर तुमच्या घरामध्येच पाळीव कुत्रं असेल तर त्या कुत्र्याला तुम्हाला हे खाऊ घालायचं आहे. जेव्हा तुम्ही त्याला खाऊ घालाल लक्षात घ्या त्यालाही हळद कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि जेव्हा कुत्रा हे खात असेल त्यावेळेसही तुम्हाला तिथे मनापासून सांगायचं आहे की मी हा जो नैवेद्य आज बनवून आणलेला आहे तो मनापासून स्वीकारून घ्या किंवा मी जो नैवेद्य आज बनवलेला आहे तो गोड मानून घ्या. हे म्हणत असताना तुमच्या मनातील जी इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. जेव्हा कुत्रं हे सर्व खाईल त्यानंतर तुम्ही प्लेट वगैरे तिथून बाहेर काढाल किंवा काय, तेव्हा जिथे कुत्रं ते थांबलेलं असेल, जिथे ते खात असेल तर त्याच्या पायाखालची जी माती आहे ती माती थोडीशी तुम्हाला कपाळाला लावायची, थोडीशी ती माती कपाळाला लावायची. साक्षात दत्तगुरूंचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. लक्षात घ्या, भैरवनाथांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील. ठीक आहे, हे सगळं तुमचं झालं करून की त्यानंतर मग तुम्हाला घरामध्ये जायचं आहे, हातपाय पुन्हा स्वच्छ धुवायचे आहेत आणि त्यानंतर दत्त महाराजांची तुम्हाला आरती करायची आहे. जी कुठली आरती तुम्हाला येत असेल दत्त महाराजांची नित्य सेवेच्या पुस्तकात आहे. तुमच्याकडे जर पूजेचं साहित्य किंवा पूजेचं जे आरत्यांचं पुस्तक भेटतं त्याच्यामध्येही दत्त महाराजांची मूर्ती आहे. तर त्यामधील जी आरती आहे ती आरती तुम्हाला म्हणायची आहे. सोबत तुम्हाला कापूर जाळायचा आहे. कापराचा जो धूर आहे तो संपूर्ण घरभर पसरवायचा आहे. घरातील प्रत्येक सदस्याला हा कापराचा जो धूर आहे तो तुम्हाला द्यायचा आहे. हा उपाय केल्यानंतर तुमच्या घरातील नकारात्मकता पळून जाईल, घरातील दारिद्र्य संपेल, घरातील इडापिडा नष्ट होईल, घरामध्ये असलेली कुठली बाधा तिचा नाश होईल, दत्तगुरूंचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. बघा, <clears throat> दत्त जयंतीच्या दिवशी जितकं महत्व हे दत्त महाराजांच्या सेवेला आहे तितकंच महत्व हे दानधर्माला आहे. या दिवशी जेवढं शक्य होईल तितकं तुम्हाला दान करायचं आहे, दीपदान करायचं आहे, वस्त्रदान, अन्नदान करायचं आहे आणि कुत्रा आणि गाय मातेला काही विशेष विशिष्ट किंवा काही विशेष वस्तू तुम्हाला शक्य असेल त्या खाऊ घालायच्या आहेत. आता एक अत्यंत महत्त्वाचा उपाय तुम्हाला सांगितलेला आहे. या पद्धतीने जर तुम्ही दत्त जयंतीच्या दिवशी पूजा केली किंवा या दिवशी जर तुम्ही अशा पद्धतीने गाय मातेला ही एक वस्तू खाऊ घातली तर नक्कीच तुमचे दिवस बदलायला लागतील. आयुष्यभर तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येईल, घरामध्ये पैसा खेळता राहील, माता लक्ष्मी आणि दत्तगुरूंचा वास सदैव तुमच्या घरामध्ये राहील.